नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मी एक महत्त्वाचा विषय आपणापुढे मांडणार आहे. तो म्हणजे आजच्या डिजिटल युगात फक्त एका क्लिकवर कर्ज मिळवणं सहज शक्य झालं आहे. स्मार्टफोनवर उपलब्ध असलेल्या डिजिटल कर्ज ॲप्समुळे लोक वेगाने कर्ज घेत आहेत. पण यामध्ये धोका नाही का? तर काही बेकायदेशीर ॲप्स तुमचा डेटा चोरत आहेत, उच्च व्याजदर लावून आर्थिक अडचणीत टाकत आहेत आणि सोशल मीडियावर बदनामी करण्याची भीतीसुद्धा दाखवत आहेत. तुमचं बँकेचं खातं, कर्ज संबंधित कागदपत्र आणि वैयक्तिक माहिती अशा फसव्या ॲप्सच्या तावडीत तुम्ही सापडू शकता. तर मित्रांनो, मग कसे ओळखाल की कोणते ॲप सुरक्षित आहे आणि कोणते फसवे? डिजिटल कर्जाच्या जाळ्यात अडकू नये यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असाव्यात? तर या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या सगळ्यांची सविस्तर माहिती देणार आहोत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, अन्यथा तुम्हीही या कर्जाच्या सापळ्यात अडकू शकता. तर मित्रांनो, चॅनलवर सबस्क्राईब करावं, कारण आपण जर नवीन असाल आणि महत्त्वाचे व्हिडिओ आपण पाहिले नसतील तर ही कृती आपण सुरुवातीलाच करून घ्या. सुरुवात करूया आजच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयाला, डिजिटल कर्ज ॲपचा सापळा सुरक्षित राहण्यासाठी महत्त्वाची माहिती. आजच्या डिजिटलीकरणाच्या युगात ऑनलाईन व्यवहार आणि कर्ज घेणं अधिक सोपं झालेलं आहे. फक्त स्मार्टफोनद्वारे काही मिनिटात कर्ज मिळतं, ज्यामुळे अनेकांना तातडीच्या आर्थिक गरजांसाठी डिजिटल कर्ज ॲप्स उपयुक्त वाटतात. मात्र या सोयीच्या आड काही गंभीर धोके आणि फसवणुकीची प्रकरणे समोर येत आहेत. त्यामुळे कोणत्याही डिजिटल कर्ज ॲपचा वापर करण्याआधी योग्य माहिती घेणं आणि सावधगिरी बाळगणं हे आवश्यक आहे. तर सुरुवात करूया, डिजिटल कर्ज म्हणजे काय यापासून. डिजिटल कर्ज म्हणजेच DigitalLoan, म्हणजेच ऑनलाईन किंवा मोबाईल ॲपद्वारे दिले जाणारे कर्ज. पारंपरिक बँकिंग प्रक्रियेपेक्षा हे जलद असते आणि प्रामुख्याने N B F C म्हणजेच नॉन बँकिंग Financial कंपनीज किंवा बँकांच्या माध्यमातून हे दिले जाते. काही वेळा कर्जसेवा प्रदाते म्हणजेच L S P loan service providers हे आउटसोर्सिंग कंपन्यांमार्फतही या सुविधा देत असतात. आता पाहूया डिजिटल कर्ज ॲप्सचे प्रकार नेमके किती आणि कोणते. पहिला प्रकार, अधिकृत डिजिटल कर्ज ॲप्स ReserveBank च्या मार्गदर्शक तत्वानुसार नोंदणीकृत आणि मान्यताप्राप्त एन बी एफ सीज किंवा बँका यांच्याद्वारे चालवले जातात. कर्ज मंजुरीसाठी ग्राहकांची संपूर्ण तपासणी ही केली जाते. डेटा सुरक्षितता आणि गोपनीयतेच्या नियमांचे पालन केले जाते. दुसरा प्रकार आहे अवैध आणि संशयास्पद डिजिटल कर्ज ॲप्स. याचे कोणते मुद्दे आहेत? तर अनधिकृतरित्या कर्ज देणारे ॲप्स जे आर बी आयच्या नियमांचे पालन करत नाहीत. अवास्तव व्याजदर आणि लपविलेले शुल्क आकारले जाते. ग्राहकांचा वैयक्तिक डेटा चोरला जाऊ शकतो आणि ब्लॅकमेलिंगसाठी वापरला जाऊ शकतो. त्यामुळे आपण काळजी घेणं आवश्यक आहे. डिजिटल कर्ज घेण्याच्या प्रक्रियेतील धोके कोणते असतात? तर अवास्तव व्याजदर आणि दंड. अनेक संशयास्पद ॲप्स अवास्तव व्याजदर आकारतात. उदाहरणार्थ तीस टक्के ते पन्नास टक्के मासिक व्याज. नंतरचा मुद्दा आहे वेळेवर परतफेड न केल्यास मोठे दंड शुल्क लागू होते. वैयक्तिक डेटाचा गैरवापरसुद्धा होऊ शकतो. काही ॲप्स फोनमधील contacts, photo, S M S आणि लोकेशन डेटा मिळवून धमक्यांसाठी वापरतात. सोशल मीडियावर ग्राहकांची बदनामी केली जाते. त्यानंतर बेकायदेशीर वसुली तंत्र, कर्ज वसुलीसाठी मानसिक छळ, धमक्या आणि अवमानास्पद मेसेजेस पाठवले जातात. काही प्रकरणांमध्ये आत्महत्येपर्यंत घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे काळजी घ्या. आर्थिक गैरव्यवहार आणि फसवणूक, अयोग्य कर्ज अटींची माहिती न देता मंजुरी दिली जाते. ग्राहकांकडून आधी पैसे भरायला लावले जातात, पण कर्ज मंजूर होत नाही. नंतर महत्त्वाचा मुद्दा आहे ReserveBank च्या मार्गदर्शक तत्वानुसार सुरक्षित कर्ज घेण्याचे नियम कोणते आहेत? तर केवळ कायदेशीर कर्ज ॲप्सचा वापर करा. आर बी आय किंवा बँकांकडून मान्यता असलेले ॲप्स वापरावेत. कर्ज घेण्यापूर्वी बँक किंवा एन बी एफ सीच्या अधिकृत वेबसाईटवर तपासणी करावी. कर्जाच्या अटी आणि व्याजदर समजून घ्यावा. कोणत्याही कर्ज ॲपचा वापर करण्यापूर्वी त्याच्या व्याजदर, दंडशुल्क आणि परतफेडीच्या अटी काळजीपूर्वक वाचा. वैयक्तिक डेटा शेअर करताना सावधगिरी बाळगा. कर्ज ॲप्सला अनावश्यक परवानग्या देऊ नका. कॉन्टॅक्ट्स, फोटो, मेसेजेस याची परवानगी अजिबात देऊ नका. बँकेच्या किंवा अधिकृत संस्थांच्या संकेतस्थळावरूनच कर्जाची माहिती घ्या. संशयास्पद ॲप्सची तक्रार करायची असेल तर कोठे करायची? कोणतीही फसवणुकीचा तुम्हाला संशय आल्यास तुम्ही cyber crime dot G O V dot in किंवा आर बी आयज सचेत पोर्टल येथे तक्रार दाखल करा. मित्रांनो, पुन्हा एकदा हा मुद्दा सांगतो, कोणतीही फसवणूक आपल्याला लक्षात आली, संशय आल्यास तुम्ही cyber crime dot G O V dot in किंवा आर बी आयज सचेत पोर्टल येथे तक्रार दाखल करू शकता. तुम्ही ह्या वेबसाईट चेक करू शकता. ग्राहक तक्रार निवारण यंत्रणेचा म्हणजेच सी एम एसचा वापर करा. काही आर्थिक तज्ज्ञांचे सल्लेसुद्धा आपल्याला महत्त्वाचे आहेत. तर डॉक्टर संदीप देशमुख अर्थतज्ज्ञ काय म्हणतात? डिजिटल कर्ज घेण्यापूर्वी प्रत्येकाने कर्ज वितरण प्रक्रियेची योग्य माहिती घेणे गरजेचे आहे. सहजपणे मिळणाऱ्या पैशाच्या मागे न लागता त्याची कायदेशीर वैधता तपासली पाहिजे. बेकायदेशीर कर्ज देणाऱ्या कंपन्यांच्या जाळ्यात अडकणे धोकादायक आहे. त्यानंतर श्री रोहन कुलकर्णी बँकिंग तज्ज्ञ म्हणतात, ReserveBank ने मान्यता दिलेल्या कर्ज ॲप्सद्वारेच आर्थिक व्यवहार करावेत. अवैध कर्ज कंपन्या ग्राहकांच्या गोपनीय माहितीकडे अनधिकृत प्रवेश करतात, त्यामुळे सतर्क राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. डिजिटल कर्ज ॲप्सचा वापर करताना प्रत्येकाने आर्थिक जागरूकता बाळगणे आवश्यक आहे. केवळ कायदेशीर ॲप्सचा वापर करणे, संशयास्पद ॲप्सपासून दूर राहणे आणि वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवणे हे काळाची गरज बनत चालली आहे. योग्य माहिती आणि सावधगिरी बाळगल्यास आपण डिजिटल कर्जाच्या सापळ्यात अडकण्यापासून स्वतःचे संरक्षण करू शकता. मित्रांनो, शेवटी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा पाहूया. कायदेशीर डिजिटल कर्ज ॲप्सचीच निवड करा. कर्ज घेण्याआधी अटी, व्याजदर आणि दंड शुल्क तपासा. अनधिकृत कर्ज ॲप्सला परवानग्या देताना सावधगिरी बाळगा. संशयास्पद ॲप्सची तक्रार करण्यासाठी योग्य यंत्रणांचा वापर करा. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला आहे का? तुम्ही डिजिटल कर्ज घेतले आहे का? तुमचे अनुभव आणि प्रश्न खाली कमेंटमध्ये नक्कीच नोंदवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.